नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. गेले अनेक वर्षापासून सातत्याने नवी मुंबई महानगरपालिकेला सेवा देणारे कंत्राटी कामगार यांचे समान काम समान वेतन या मागणीला सातत्याने पाठपुरावे करून सुद्धा मागणी मान्य होत नसल्याने दिनांक दहा शून्य दोन दोन शून्य दोन पाच रोजी काम बंद करून निषेध व्यक्त केला. सदर प्रसंग आम आदमी पार्टी Navi Mumbai जिल्हा व कैवारी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य.
नमस्कार, मी दिनेश ठाकूर, Navi Mumbai आम आदमी पार्टी अध्यक्ष. अ, आज आपल्या नवी मुंबईमध्ये समाज समता कामगार संघटनेच्या वतीने बंदचा आवाहन केलेला आहे. ते दहा तारखेपासून म्हणजे आजपासून सुरू झालेलं आहे. मुळात त्यांच्या मागण्या या समान काम समान वेतन आणि जर अ, नियमित काम आहे तर त्या नियमितीकरणासाठी पण त्यांचा एक त्याच्यामध्ये मागणी आहे आणि ही मागणी गेल्या मला वाटतं वीस पंचवीस वर्षापासून ही प्रलंबित आहे. मात्र वीस पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी जे टेम्पररी बेसिसवरती कंत्राटी पद्धत आणली होती तिला यांनी म्हणजे एक बोलतात पारंपरिक काम म्हणून अशा पद्धतीने राबवण्याची पद्धत सुरू केली आहे आणि त्याचाच ब्यौरा देतात की हे अगोदरपासून चालू, म्हणजे आम्ही मध्य आयुक्त साहेबांना भेटलो त्यावेळेस साहेबांशी बोलत असताना ते बोलले हे तीस वर्षापासून चालत आलेलं आहे, पण ते एक टेम्पररी वेळेसाठी केलेली योजना होती, तर त्याचा हा त्यांनी त्याला परमनंट करून आज या कामगारांचा तीस वर्षापासूनचा छळ चालू आहे, त्यांचं शोषण चालू आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती यामुळे खालावलेली आहे, त्यांची आर्थिक सुरक्षा नाही आहे किंवा कामाची त्यांची सुरक्षा नाही आहे, ते कधीही काम जाऊ शकतं अशी परिस्थिती त्यांची आहे, जे, जे की हे चुकीचं आहे, असंवैधानिक आहे. संविधानामध्ये ही अशी तरतूद नाही आहे, मात्र यांनी ही राबवून आणि ह्या सिस्टम त्याला भाग बनवून टाकलेला आहे. हीच रद्द करण्याची मागणी ही या समाज समता कामगार संघटनेने घेतलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचे गजानन भोईर साहेब हे ते त्याचं प्रतिनिधित्व करतायत आणि यासाठी आम आदमी पार्टीतर्फे हा आमचा त्यांना संपूर्ण पाठिंबा आहे, कारण की आम आदमी पार्टी साम-, जनसामान्यांच्याच मुद्द्यांना घेऊन या राजकारणात आलेली आहे आणि दिल्लीमध्येही अशा प्रकारचेच कामं करून त्यांनी बऱ्याच, अ, कामगारांना परमनंट केलेला आहे, तिकडे त्यांचा रोजगार चांगला एक सन्मानजनक रोजगार त्यांना दिलेला आहे. त्याच भूमिकेमध्ये आम्ही इथेही आहोत आणि अशा प-, प्रकारचे जो जेही आंदोलने याच्या पुढे येतील त्यासाठी आम आदमी पार्टी नक्कीच त्यांच्या बरोबर राहील आणि त्यांच्याबरोबर शेवटपर्यंत राहण्याचा प्रयत्न करून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. नक्कीच, अ, कामगार हा या व्यवस्थेमध्ये किंवा इकडची जी स्वच्छता राखण्याचं जे काम आहे किंवा इथली जी बेसिक सुविधा ते देण्याचं काम आहे ते कामगार करतात. आज हा त्यांनी जर बंद केला तर याच्यामुळे होणारी गैरसोय ही भयंकर असणार आहे. त्याच्यामुळे लोकां म्हणजे ज्या प्रकारचे कचरा व्यवस्थापन असतं ते न झाल्यामुळे होणारा त्रास हा आपण बऱ्याच वेळेस आंदोलन केल्यानंतर पाहिलेला आहे कामगारांचा, तोच पुन्हा या नवी मुंबईकरांना सोसावा लागू नये अशी या शासनाकडे मागणी आहे. आणि या कामगारांच्या मागण्या ज्या आहेत लवकरात लवकर पूर्ण करून या याच्यामध्ये एक सोयीस्कर मार्ग काढावा आणि जेणेकरून लोकांची गैरसोय होणार नाही. कारण की सध्या हे यांच्याच गैरसोयीमुळे यांना एक मजबुरीमुळे आंदोलन करावं लागतंय, तर याच्या पुढे त्यांच्या मजबुरीही तुम्ही ओळखायला पाहिजेत. हे आता जसे आम्हाला त्रास होणार आहे सामान्य नागरिकांना या आंदोलनामुळे, तसा हा मतलब वर्षानुवर्ष हा त्यांना होणारा त्रास कोण ओळखणार याचाही विचार हा शासनाने केला पाहिजे. आणि या पद्धतीमुळे फक्त त्यांना दोष न देता त्यांचं आंदोलन असंवैधानिक आहे किंवा त्यांना परमिशन नाही आहे अशा प्रकारचे व्यक्त वक्तव्य करून त्यांचं शोषण चालू ठेवणं हे त्यापेक्षा मोठा गुन्हा असं आम्ही समजतो. त्याच्यामुळे लवकरात लवकर त्यांचं समस्येचं निराकरण करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यासाठी शासनाने पावलं लवकरात लवकर उचलावी.
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, सरचिटणीस, कैवारी कामगार संघटना, महाराष्ट्र. आज नवी महानगरपालिका Navi Mumbai महानगरपालिकेला आज बत्तीस वर्षे झालेली आहेत आणि त्या ठिकाणी सुरुवातीपासून वेगवेगळ्या प्रकारची कामे हे कंत्राटदारामार्फत कंत्राटी कामगार करणं करून घेतले जातं. त्या कामगारांना किमान वेतन दिलं जातं, परंतु आज बत्तीस वर्षापासून त्या कामगारांच्या कंत्राट संदर्भात महानगरपालिकेच्या आयुक्तांनी कुठल्याही प्रकारचे ठोस पाऊल उचललेले नाही. वास्तविक ही कंत्राट पद्धत ही मुळातच चालू सुरू ठेवण्याची पद्धत नाही आहे, परंतु यांनी हे रेटून धरलं आणि त्यामुळे काय झालं आहे की हे महानगरपालिकाचे जे मुख्य मालक असतात ते रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट पण घेत नाही, नोंदणी प्रमाणपत्र घेत नाहीत, शिवाय कंत्राटदार हे कं अनुमती प्राप्त हे दाखले पण घेत नाहीत, म्हणजे लायसन पण घेत नाहीत आणि हे सर्रास चाललेलं आहे. आणि अशा त्याचप्रमाणे मला एक असे एक नमूद करायचे वाटते की कंत्राट कामगार अधिनियम एकोणीसशे सत्तर अंतर्गत समान काम समान वेतन हे जे अट लागू आहे ती यांना बंधनकारक आहे आणि दिलीच पाहिजे. न दिल्यास त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ शकतात, पण कारवाई कोणी करत नाही. आज जे पाऊल समाज समता कामगार संघाने उचललेले आहे त्यासाठी आमचा सर्वांचा पाठिंबा आहे आणि आम्ही त्यांच्या हक्कासाठी आम्ही राहू राहत झटत राहू. दुसरं मला असं सांगायचं आहे की काय झालं आहे की जे कंत्राटदार आहेत ते दरवर्षी पाच पाच वर्षांनी चेंज होतात आणि ह्या लोकांनी कंत्राटदारांनी जे काम केलेलं आहे आणि त्यांचा जो पाच वर्षाचा जो केलेला सेवा आहे तो ऑटोमॅटिक मागे जातो.
त्यामुळे त्यांना पूर्ण सेवा कशी देणार हा बराच प्रश्न आहे. आणि हा ही जी मागणी ही समाज समता कामगार संघ केली ती रास्त आहे, त्यांचा आमचा पाठिंबा आहे आणि त्याच्या आम्ही लढत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी संतोष केदारे, आम आदमी पार्टी युवा अध्यक्ष, Navi Mumbai. आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस Navi Mumbai महानगरपालिकेचे सर्व चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांच्या माध्यमातून आणि समाज समता कामगार युनियन या संघाच्या माध्यमातून काम बंद संप त्यांनी पुकारलेला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की ह्या कामगारांना संप करण्याची वेळ का आलेली आहे, कारण Navi Mumbai महानगरपालिकेला स्थापन होऊन आज जवळजवळ बत्तीस तेहतीस वर्ष होत आहेत, तरीसुद्धा Navi Mumbai महानगरपालिकेचे कर्मचारी आजही ठेकेदारी पद्धतीवरती काम करतायत. ठेकेदारी पद्धत मुळात ही कामगारांना गुलाम करण्याची पद्धत आहे आणि त्यामुळे कामगार हा स्वतंत्र राहत नाही आणि ठेकेदारी पद्धत असल्यामुळे कामगारांच्या ज्या काही बेसिक ज्या काही त्यांच्या गरजा आहेत किंवा जे कामगार कायदा प्रचलित कामगार कायदे आहेत त्याच्या अनुषंगाने त्यांना मिळणारे जे काही बेनिफिट्स आहेत त्याच्यापासून ते वंचित राहत आहेत. त्यामुळे त्यांचा जो सर्वांगीण विकास आपण म्हणतो एका व्यक्तीचा व्हायला पाहिजे तो होत नाहीये आणि त्यामुळे Navi Mumbai महानगरपालिकेने जी कर्मचाऱ्यांची मागणी आहे समान काम समान वेतनाची ती त्वरित मागणी करा मान्य करावी आणि भविष्यामध्ये ह्या सर्व कर्मचाऱ्यांना त्यांनी कायमस्वरूपी देखील करावं. कारण स्वच्छता करणं किंवा इतर ज्या काही विविध आस्थापना आहेत महानगरपालिकेअंतर्गत, त्याच्यामध्ये वॉटर डिपार्टमेंट असेल, गार्डन डिपार्टमेंट असेल, त्या त्यामध्ये घनकचरा व्यवस्थापन असेल, मूषक विभाग असेल, अशा अनेक विभागांमध्ये हे चतुर्थ श्रेणी कर्मचारी काम करतायत आणि त्यांच्या अधिकाराची जाणीव ठेवून त्यांच्या कामाची काहीतरी पोचपावती म्हणून या कर्मचाऱ्यांच्या बत्तीस वर्षाच्या संघर्षाला कुठेतरी न्याय मिळावा या अनुषंगाने ते लढत आहेत. आणि त्या लढाईमध्ये आम आदमी पक्ष आमच्या जे कैवारी कामगार संघटनाचे सूर्यवंशी साहेब आणि आमचे Navi Mumbai जिल्ह्याचे अध्यक्ष दिनेश ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून संपूर्ण कामगारांना आम्ही आम आदमी पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा दिलेला आहे. भविष्यामध्ये ज्या ज्या वेळेस कामगार आपल्या लढाईसाठी मैदानामध्ये उतरेल त्या त्या वेळेस त्यांच्यासोबत आम आदमी पार्टी भक्कमपणे उभी राहील एवढंच यावेळी सांगतो आणि कामगारांना न्याय मिळावा आणि ही कंत्राटी पद्धत जी आहे ही मुळात रद्द व्हावी ही सुद्धा आमची त्याच्यामध्ये एक मागणी आहे. आम्ही जानेवारी महिन्यामध्ये आणि एक वर्षापूर्वी सुद्धा आणि आता फेब्रुवारी सहा फेब्रुवारीला सुद्धा आम्ही आयुक्तांना भेटलो. आमचे Navi Mumbai जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय दिनेशदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आमचं शिष्टमंडळ आयुक्तांना भेटलं. त्यानंतर आम्हाला आम्ही त्यांना विनंती केली की दहा फेब्रुवारीला कामगारांचा जो संप आहे एक महिनाभरापूर्वी का सर्व कामगार हे Navi Mumbai आयुक्तांच्या कार्यालयाच्या बाहेर हे साखळी उपोषण करत होते, धरणे आंदोलन करत होते. त्यांनी वारंवार सांगून देखील त्यांनी बैठक बारा तारखेला लावली. शेवटी कामगारांना निर्णय घ्यावा लागला की दहा तारखेला आम्ही जो संप आहे तो काम बंद संप आम्ही करणार आहोत. आणि त्यानंतर यांचे डोळे उघडले आणि आज तुम्ही जर पाहिलं तर Navi Mumbai महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती त्यांनी असं टाकलेलं आहे की आम्ही वारंवार त्यांना पाठपुरावा केलेला आहे, त्यांना माहिती दिलेली आहे किंवा हा जो संप आहे तो त्या बेकायदेशीर करतायत किंवा तर मी एकच सांगू इच्छितो की आर्टिकल एकोणीस नुसार प्रत्येक भारतातील नागरिकाला प्रत्येक नागरिकाला आर्टिकल एकोणीस नुसार फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनचा अधिकार आहे, भावना व्यक्त करण्याचा अधिकार आहे. आज कामगारांच्या ज्या भावना आहेत ह्या त्यांच्या समस्यांमुळे निर्माण झालेल्या आहेत. जो कामगार नवी मुंबईला स्वच्छ ठेवतो आणि महाराष्ट्रामध्ये एक क्रमांक एक एका क्रमांकाचं शहर त्याला बनवतो, त्या कामगारांची जर अशी अवस्था असेल तर हे सर्व असंवेदनशीलपणा जो अधिकाऱ्यांचा आहे, या अधिकाऱ्यांच्या असंवेदनशीलपणामुळे या घटना घडत आहेत. प्रत्येक अधिकारी दोन चार वर्षानंतर चेंज होतो, पुन्हा त्याला अभ्यास करावा लागतो, पुन्हा नवीन अधिकारी येतो. मग कामगारांनी हे कितपर्यंत सहन करायचं याची सुद्धा मर्यादा आहे. त्यामुळे कामगारांना जे दिल्लीमध्ये पंजाबमध्ये आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे ज्या ठिकाणी आम्ही लोकांना दिलेलं आहे त्या आधार त्याचा आधार घेऊन जर महानगरपालिकेने त्यांना समान काम समान वेतन जर त्यांची मागणी आहे ती जर तात्पुरती पूर्ण केली, भविष्यामध्ये त्यांना कायमस्वरूपी जसं कायम काम कायमस्वरूपी कामगार अशा पद्धतीचा पण निर्णय भविष्यामध्ये त्यांनी घेतला पाहिजे, जेणेकरून कामगारांच्या कुठल्याच समस्या उरणार नाहीत. आणि जो त्यांचा लढा आहे त्याचा ठराव अगोदर झालेला आहे जुलै महिन्यामध्ये, जसं त्यांनी सगळं त्यांनी सांगितलेलं आहे की जुलै महिन्यामध्ये पत्र आलं, शासनाने सांगितलं की आम्ही तुम्हाला आर्थिक मदत करणार नाही, परंतु आज आर्थिक धोरण ठरवत असताना महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांचं शिष्टमंडळ बसून अधिकाऱ्यांना आपण ठेकेदारांना वर्षभरामध्ये देणारा जो काही वेतन आहे त्याची डिस्बर्समेंट आहे ती आपण कामगारांना जर डायरेक्ट दिली तर ती किती जाऊ शकते किंवा आपल्या त्याच्यामध्ये किती वाढ होणार आहे याचा आकडा सुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिला पाहिजे, जेणेकरून या सगळ्या प्रकरणामध्ये पूर्णपणे स्पष्टता येईल अशी आमची या माध्यमातून विनंती आहे. आम आदमी पार्टी शेवटपर्यंत कामगारांच्या न्याय हक्कासाठी आम्ही त्यांच्यासोबत राहू, एवढंच यावेळी बोलू इच्छितो.